तुम्ही जर समजा डिवायडरची मार्किंग, एक मिनिट, एक मिनिट. डिवायडरची मार्किंग करत असाल तुम्ही, ती समोर डिवायडर बदल.
अरे तुम भी यार साहब, मेरे साथ आप एक दो मिनट चलो साहब, एक दो मिनट चलो तो सही.
हमने मार्किंग करी दादा, हमने मार्किंग तुम्हारा क्या बोल रहे हैं?
भारतीय जनता पार्टी अल्पसंख्याक मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष हाजी दौलत पठाण. आज रोजी उस्मानपुरा पीरबाजार ते शहानुरमिया दर्गाचा जो रोड आहे, त्या रोडवर डिवायडर टाकण्याकरता महानगरपालिकेचे कर्मचारी आज तिसऱ्यांदा आले आणि तिसऱ्यांदा त्यांनी मार्किंग बदली करण्याचा प्रयत्न केला. त्याच्याकरता मी त्यांना सांगितलं, विचारलं तर त्या अधिकाऱ्याने मला उत्तर दिलं की हे इंटरनल काम आहे. तो इंटरनल कामाकरता आला म्हणून त्याला आम्ही थांबवलं आणि बाकीचे वस्तीचे जे लोक आहेत, यांच्या अगोदर जी मार्किंग केली आहे ती मार्किंग जवळजवळ त्यांनी 10 फूट आतमध्ये घातली. मग यांना मी म्हटलं, बाबा तू मार्किंग हाताने का करतो? टेपनी मार्किंग करू नको, स्टेशन मशीन आण, मशीननी मार्किंग कर, हे लोक सगळं एक्सेप्ट करतील त्याला.
नाही, आता मी त्यांच्याशी चर्चा केली तर त्यांचं म्हणणं आहे का अतिक्रमण विभाग, टाउन प्लॅनिंग आणि इंजिनियर विभाग हे आमची अंतर्गत, आम्ही असं बोललो, अंतर्गतचा काही मुद्दा नव्हता.
नाही नाही नाही, तो मला हे सगळे लोक सांगतील, तुम्ही या लोकांची प्रतिक्रिया घ्या. मी त्यांना ज्यावेळेस तुम्हाला म्हटलं की हे माझं इंटरनल काम आहे, त्यावेळेस मी त्याला त्याच्यावर रागावलो आणि रागाच्या भरात मी त्याला बोललो.
हां, नाही, आता त्यांनी मार्किंग केली तर किती मालमत्ता जातील त्या मार्किंगमध्ये?
त्या मालमत्तेमध्ये सुरुवातीपासून जर विचार केला तर ह्या माझ्या दर्गाकडे जाणारा लेफ्ट साईडला जे लोक आहेत ते सगळे गोरगरीब लोक आहेत.
हं.
आणि माझं हे म्हणणं नाही आहे, शेवटी गरिबाची प्रॉपर्टी गेली काय, श्रीमंताची गेली काय, न्याय सगळ्यांना मिळाला, आम्ही ह्या म्हणतोच आहे. बघ काय
नाही, हे महापालिकेचे लोक जाणून बुजून मार्किंग
हे जाणून बुजून नाही विकले महापालिकेचे लोक.
हे कोणाच्या सांगण्यावरून करतात ते?
आता काय ते लोकशाही आहे, कोणी पण सांगाल.
हं.
मी पण सांगाल त्यांना, माझी बिल्डिंग तोडू नका, हे 5 लाख रुपये घ्या तुम्हाला.
नाही, आता तिकडचे मालमत्ता वाचवण्यासाठी इकडं
100%, एकदम 100%.
मग हे काय
सावे साहेबांनी तीन वेळा त्यांना सांगितलं की बाबा नीट व्यवस्थित डिवायडरचं काम करून घ्या, या लोकांना त्रास देऊ नका म्हणून.
याच्यामध्ये काय बिल्डरचा काय हात आहे का याच्यामध्ये?
असू शकतो.
हं. याच्यानंतर तुमची पुढची भूमिका काय राहणार आहे?
बघू आता, जर समजा या लोकांनी आता परत मार्किंग करायला आले, आम्ही आता त्यांना सांगितलं की तुम्ही स्टेशन आणून जर समजा स्टेशन मशीन आणून मार्किंग करत असाल तर आम्ही तुम्हाला सहकार्य करू. टेपनी हाताने मार्किंग करून देणार नाही.
नाही, याच्यासाठी तुम्ही महापालिका आयुक्त जी श्रीकांत अच्छा.
जाईल ना, मी श्रीकांत साहेबाला भेटतो ना. मी भेटतो ना, श्रीकांत साहेबाला भेटतो मी.
हं. पण किती मालमत्ता बाधित होणार आहे कांदा?
याच्यात मालमत्ता जवळजवळ 7-8 कोटीची प्रॉपर्टी मालमत्ता नुकसान.
तुमची काय मागणी आहे याच्यामध्ये?
काही नाही, फक्त हे गरिबांना न्याय मिळावा.
आणि आणि मार्किंग करताना
पारदर्शकता आणावी.
मार्किंग करताना मार्किंग करताना ह्या लोकांनी मशीनद्वारे मार्किंग करावी आणि मार्किंगचा जो पॉईंट आहे, 0 पॉईंट पीर बाजारच्या तिथून सुरू होतो, कुठून पोलीस स्टेशनच्या जवळून, तिथं डिवायडर टाकलेला आहे, त्या डिवायडर लाईन मारावी आणि इकडं पण डिवायडर टाकलेला आहे, कुठं चांदूरमियाच्या दर्गापासून डिवायडर टाकलेला आहे, तो डिवायडर सरळ आणावा.
50%
जे येईल ते आम्ही एक्सेप्ट करू.
बरोबर बरोबर.
ओके, धन्यवाद.
गेली तरी हा माणूस एक्सेप्ट करेल, कारण काय, तीनदा मार्किंग झालेली नाही आहे.
पाच बार मार्किंग.
एक मशीन 3 किलोमीटरवर रेंज आहे एक मशीनचं, स्टेशन मशीनवर 3 किलोमीटर. म्हणजे जर समजा एका ठिकाणी त्यांनी पॉईंट लावला, कुठं साधारण उस्मानपुरा पोलीस स्टेशनजवळ समजा त्यांनी पॉईंट लावला, तो माणूस पुढं पुढं चालला तर त्याला 3 किलोमीटरपर्यंत रेंज येते त्या मशीनला. त्या मशीननी मोजणी करावी. म्हणजे ज्या लोकांच्या ह्या लोकांच्या जो मनात संभ्रम आहे का हे टेपनी मार्किंग करू राहिले, त्या समोरच्या माणसाने पैसे घेतले दिले असतील म्हणून आमच्याकडे आले, आम्ही पैसे देतो,
टेप से पांच पांच बार मार्किंग दे रहे बोल रहा हूँ, टेप से पांच पांच
टेपनी पाच वेळा मार्किंग झाली ना आतापर्यंत.
मार्किंग के निशान भी है बोलना अभी तक.
हे तुमची आता सरळ मागणी आहे का मशीनद्वारे?
जो रोड बनती है उसका 50% में मार्किंग देते हैं, चाहे इधर उधर. क्राइम सेक्शन औरंगाबाद, यहाँ पर जो रोड बना है सीमेंट का, उसमें 50% का जो है डिवाइडर का मार्किंग होना चाहिए, हमारा बोलना है.
हां, बोलो.
चाहे हमारी प्रॉपर्टी जाओ या उनका प्रॉपर्टी जाओ, लेकिन जो रोड अभी मार्किंग बना है, सीमेंट का जो रोड बना है, उसका 50% हमारे को बीच का सेंटर लेके डिवाइडर बनना चाहिए. ये हमारा बोलना है, आपसे रिक्वेस्ट कर रहे हैं. वो सामने वाले का जो है वो अननेसेसरी वो लोग बैठे हुए हैं और बहुत आगे आए हुए हैं. उन्होंने क्या कर रहे हैं, उनको जो है समझा मना के जो है उनको बोल के इधर हमारे तरफ डालने की कोशिश कर रहे हैं. तरी बी जे नगरपालिकाने मार्कआउट करून आम्हाला दिले होता, त्यावेळी आम्ही ते पूर्ण प्रॉपर्टी डिवाइड काढून घेतलं आम्ही मार्कआउट प्रमाणे. तरी बी ते इकडे करत ते आम्हाला आमचं ऐकून नाही राहिले ते डिवायडरसाठी.
याच्या पाठीमागं कोणाचं षडयंत्र आहे मग?
ते समोरच्या माणसाचं.
कोण आहे नेम नाव?
समोरचं नाम, ते नाव मी सांगू शकत नाही. ते हे इकडचं जे
तसं नाही, आपल्याला नाही तसं.
माझं म्हणणं आहे की समोरची जी पार्टी आहे, म्हणजे राईट साईडची, ते लोक आम्हाला सांगू राहिले की तुम्ही इकडून करा, त्यांना सांगू राहिले नगरपालिकावाल्यांना. या म्हणून आमचं म्हणणं आहे की जे रोड झालेली आहे सिमेंट रोड, त्याच्या सेंटरमध्ये डिवायडर टाकायचा आमचा समजायचा जे आहे म्हणणं आहे.
माझं नाव संतोष उदावंत आहे. मी इथलं जवळजवळ 25 ते 30 वर्षापासून रहिवासी आहे.
सांगा तुमचं. पद सांगा.
मी भारतीय जनता पार्टीचा शहर जिल्हा सरचिटणीस आहे.
शहर विकास कामासाठी या पूर्ण लाईनीमध्ये कुणी कुठलाही अडथळा आणत नाही आहे. विकास होतोय याचा सगळ्यांना आनंद आहे की आज मोठ्या रोडवरती आपण येतो हे सगळ्यांना मान्य आहे, पण नियम सोडून जो काय अन्याय आमच्यावर होतो तो अन्याय सहन करण्याची शक्ती नाही आहे कुणामध्ये. जिथं अन्याय होतो तिथं सगळेजण उभे राहतात. रोडचं सेंटर घेऊन व्यवस्थितपणे दोन्ही बाजूनं मार्किंग झाल्यानंतर आम्ही सगळ्याच्या सगळ्या जे काही आमचं रोडवर येत आहे ते सगळं स्वतःच्या हातानं काढून घेऊ. त्याच्यामुळं सगळं आम्ही करण्यासाठी तयार आहे, त्याच्याविषयी काहीही आम्हाला ऑब्जेक्शन नाही. आणि शहर विकासाच्या संदर्भात आम्ही स्वागत करतो की शासन शहराचा विकास करतोय, आम्ही त्याच्यात कोणीही कुठं अडथळा होणार नाही.
नाही, आता याच्यामध्ये घटनास्थळी महापालिकेचे लोक ऐकायला तयार नाही, तर याच्या संदर्भात तुम्ही महापालिका आयुक्त जी श्रीकांत यांना भेटणार आहे का?
जी जी श्रीकांत साहेबांना भेटून यापूर्वी पण आम्ही निवेदन दिलेलं आहे. चौसरनगरचे सगळे लोक मिळून जी श्रीकांत साहेबांना जाऊन भेटलो. जी जी श्रीकांत साहेबांनी सांगितलं की शहर विकासासाठी जी काय कारवाई चालू आहे ती नियमाप्रमाणे चालू आहे, तरीसुद्धा तुमच्याबरोबर काही चूक जर होत असेल तर ती चूक होणार नाही, आम्ही ते सगळं व्यवस्थितपणे करू. पण त्या दिशेनं ते सगळं काही दिसत नाही आहे, त्याच्यामुळं मग आता येईल तशी मार्किंग, 4 वेळेस मार्किंग बदली झाली आतापर्यंत. कोणी पण येतंय, मार्किंग करतंय, अलीकडं घेताय, पलीकडं घेताय, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या आम्हाला मान्य नाही.
या रोडचं नाव काय आणि याच्यामुळे किती मालमत्ता बाधित होणार आहे?
त्याच्यामुळं जवळजवळ नाही म्हटलं तरी एक 50-55 मालमत्ता बाधित होणार आहे.